एक धक्कादायक घटना समोर आली आहे. संतप्रयाग खाजगी ट्रॅव्हल नावाची बस पुण्याहून परभणीकडे येत होती. सकाळी 6 वाजता ही बस देवनांद्रा शिवारात आल्यानंतर एका प्रवाशानं नवजात बाळ अचानक बाहेर फेकलं. पहाटेची वेळ असल्यानं कुणी पाहणार नाही असं वाटलं असावं, मात्र ही घटना एका नागरिकाच्या लक्षात आली आणि त्यानं तातडीनं पाथरी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास केला असता तो नवजात पुरुष बालक असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर बसचा माग काढत पोलिसांनी परभणीमध्ये बस थांबवून दोघांना ताब्यात घेतले. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार महिलेची प्रसूती ट्रॅव्हल बसमध्येच झाली होती, त्यामुळे घाबरून नवजात अर्भक बाहेर फेकल्याची शक्यता वर्तवली जाते. संबंधित महिला व पुरुष हे दोघे एकमेकांचे पती पत्नी असल्याचं सांगत आहेत. दरम्यान दोघांनाही पाथरी पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक लांडगे यांनी दिली आहे. सध्या अधिक तपास सुरू असून घटनेमागील नेमकं कारण शोधण्याचं काम पोलीस करत आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.